तर नमस्कार मित्रांनो, आज डेट आहे तेवीस मार्च दोन हजार चोवीस. दुपारचे वाजायला लागले, एक वाजायला लागलेला आहे. मी बरी टॅक्सी घेऊन खाली तिरुपतीमध्ये आलेलो आहे गोविंदाच्या मंदिरासमोर. तुम्हाला दाखवतो थोडा वेळात. आणि शंभर शंभर रुपये घेतले, फॅमिली संग टॅक्सी करून आलं, कारण बसचा जो होता सप्तगिरी एक्सप्रेसचा, म्हणजे टी टी डीच्या ज्या बसच्या होत्या त्याची नव्वद रुपये तिकीट होतं. दहा दहा रुपये एक्स्ट्रा देऊन आम्ही प्रायव्हेट टॅक्सी करून खाली गोविंदाच्या मंदिरापाशी आलेला आहे. तर तुम्हाला मंदिराचं मी पुन्हा दाखवतो व्हिडिओ. हे जो बघता तुम्ही शेड मारलेला हा गोविंदाचा रथ आहे, एकदम मोठा रथ आहे. तुम्हाला फोटो लावतो साईडला मी, तुम्हाला कसा दिसतो ते दिसन. टॅक्सीने आम्हाला मंदिराच्या जवळ सोडलं, इथं सोडलं. इथून आता राईट साईडला मंदिराला, म्हणजे उजव्या साईडला मंदिर आहे. तुम्हाला जे कमान आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करतो मी. इथे शेडिंग लावलेली आहे उन्हाळ्यासाठी लावण्यासाठी. ही आहे गोविंदाची पहिली कमान. दोन कमान आहेत, ही पहिली कमान आहे. पहिली कमान बघितल्यानंतर इथून दिसू शकतं एकदम दोन्ही साईडनं दुकाने. मी तुम्हाला पहिले पण सांगितले, दुकाने दोन्ही साईडला आहेत काय काय घेण्यासाठी. दोन्ही पण साईडला बघू शकता तुम्ही. देवाची मूर्ती असो, लहान लेकराचे कपडे असो, केळ असो किंवा हारा असो लावण्यासाठी सगळे काही इथं दोन्ही साईडला भेटते. हे आलो आपण पहिल्या ह्याच्यामध्ये. पहिले इथे दरवाजे होते, आता दरवाजे काढून टाकलेले आहेत दोन्ही साईडला. या पण साईडला दरवाजा होता, दोन्ही साईडला पण दरवाजे होते या प्रकारे. या साईडला पण दरवाजे होते. समोर जी तुम्हाला दुसरी कमान दिसते ती पण दाखवतो मी तुम्हाला. ते आहे मेन एंट्रन्स गोविंदा मंदिराचं. वरी बालाजी मंदिर होतं, आता हे गोविंदा मंदिर आहे. तर तिकडल्या साईडनं सगळं काही झाकून ठेवलेलं आहे, ऊन लागते म्हणून त्याच्यावर सावली येण्यासाठी सगळं काही तिकडून झाकलेलं आहे. पण इकडल्या साईडनं संपूर्ण क्लिअर दिसते, ते दाखवतो मी.
ही जी आहे ही पहिली कमान आहे गोविंदा मंदिराची. आता त्याच समोरच्या बाजूला ही दुसरी कमान आहे. इथं जे दिसते ना तुम्हाला ही दुसरी कमान आहे. या ठिकाणी टिकते ना तुम्हाला एक खूप दिवसापूर्वी मी आलतो त्यावेळेस आहे ना इथे एक मोठं खूप मोठं झाड होतं, पण ते झाड इथून तोडून टाकलेलं आहे. इथं दिसू शकता एकदम एवढी जागा पूर्ण आहे ना झाडानं हे केलेली होती, म्हणजे सावली देत होतं, एवढं मोठं झाड होतं. ते झाड आहे ना इथून काढून टाकलेलं होतं. झाड तोडल्या मला काय झालं, इथं पूर्णपणे सगळेपणे ऊन ऊनच ऊन लागायला लागलं. ऊन ला म्हणजे इथं खूप मोठं झाड होतं, एक दोन तीन वर्षाखाली, दोनच वर्षाखाली इथं खूप मोठं झाड होतं, पण ते झाड तोडून टाकलेलं आहे. त्यामुळे इथं बघा शकता तुम्ही ऊनच ऊन लागायला लागले. माझ्या पाठीमागल्या साईडला बघ बघता तिथं मंदिर टाईप आहे, तिथं माणसं आता बसायला लागले त्या ठिकाणी, पण खूप कमी जागा आहे मान माणसं बसण्यासाठी. आणि इथं आपलं काउंटर आहेत, म्हणजे सेलफोन ठेवण्यासाठी, बॅग लगेज ठेवण्यासाठी आणि शूज म्हणजे चप्पल किंवा बूट ठेवण्यासाठी इथं काउंटर असे बनवलेले आहेत. आणि त्या साईडला थोडंसं समोर गेल्यानंतर हे ही मंदिराची एंट्रन्स. पाय धुण्यासाठी नळ पण ठेवलेलं आहे, इथं पाय धुवायचे तुम्ही जे लगेज आहे तिथं काउंटरला ठेवू शकता फ्रीमध्ये, कॉस्ट फ्री ऑफ कॉस्ट आहे, कोणत्याही प्रकारचे पैसे दिले जाणार किंवा म्हणजे घेतले जाणार नाही. तिथं ठेवायचं, एक टोकन देणार, ते टोकन तुम्ही ठेवायचं, शेवटी म्हणजे वापस घेताना ते टोकन द्यायचं आणि तुमची जी वस्तू आहे ती घेऊ शकता. आणि इथून मग मंदिराची एंट्रन्स आहे गोविंदा मंदिराची, आणि ही आहे दुसरी कमान.
ಎಂಟ್ರಿ ಟಿಕೆಟ್ ಎಲ್ಲಿ ಅಂತ ಕೇಳು, ಒಳಗೆ ಕೊಡ್ತಾನೆ.
इथून पुढे मला शूट करायला
ವಿಚಾರಿಸಲ್ಲಿ.
इथून पुढे मला शूट करायला परमिशन नाही, इथपर्यंतच मी दाखव. तर अशा प्रकारे माझं दर्शन झालेलं आहे गोविंदाचं. आता इथून बी निघालो, जवळपास तीन वाजलेले आहेत, एक एक ते दीड घंटा मला दर्शनाला लागलं. आणि दर्शन झाल्याच्या नंतर आता आम्ही पद्मावतीला झालो. पद्मावतीचं इथून करायचं शेवटचं मंदिर राहिलेलं आहे पद्मावतीचं, एक अर्धा घंटा लागेल इथून, एक पाच ते सहा किलोमीटर आहे. पद्मावतीचं दर्शन करायचं आणि रेणगुंट्याच्या स्टेशनला जायचं. तुम्हाला दाखवेल तुम्ही रेणगुंटा त्या स्टेशनवरून आहे, कारण तिरुपतीहून डायरेक्ट पुणेला नव्हती ट्रेन, तिरुपतीहून होती जी की मदुराईहून मुंबईला जाणारी आहे, त्या ट्रेनने आता जाणार आहोत आम्ही. तर इथून पद्मावती, पद्मावतीहून मतलब पद्मावतीच्या मंदिरातून इथून ॲटो करून रेणगुंटा स्टेशनला जायचं. चला जाऊया. तर इथे ऑटो केलेले आहे पिवळ्या कलरचे महा पाठीमागायला दिसू शकता तुम्ही, गोविंदावन महालक्ष्मीसाठी पद्मावतीसाठी, महालक्ष्मी पद्मावतीसाठी जाण्यासाठी ते इथे पिवळ्या कलरचे ऑटो भेटते, चाळीस चाळीस रुपयाला आम्हाला ऑटो केलेला आहे पूर्ण फॅमिलीसाठी. ऑटोने टॅक्सीने आम्ही आलो पन्नास पन्नास रुपये घेऊन गोविंदापासून इथं महालक्ष्मीच्या मंदिरापाशी आलेलो आहोत. आता त्यांना तुम्हाला दाखवतो मी महालक्ष्मीचं मंदिर इथलं. ही कशी महालक्ष्मीच्या मंदिराची एंट्रन्स, प्रत्येक वेळेस सगळी एक कमानीमध्ये आल्या आल्या मला एक हाती दिसतोय, लांबूनच दिसतोय. आणि ही जी कमान बघताय तुम्ही, मंदिरात एका प्रकारचे एंट्रन्स मध्ये जाण्याचा रस्ता आहे. ही पहिली कमान आहे जी की पद्मावतीची आहे. मला समोर हाती दिसतो, हाती पाठीमागं देवी आहे. हाती हातीच्या मागं देवी पद्मावती आपल्याला दिसायला भेटते. एकदम राईट टायमावर आलेला आपण. देवीला कुठून घेऊन जात आहेत. लाल कलरची साडी घातलेली. समोर तुम्ही दिवा लावलेले असते, जे की ज्यांची ज्यांची मनोकामना आहे त्यांची पूर्ण होण्यासाठी इथे दिवा लावलेले आहे. इथे हाती बी लावलेला आहे. बघू शकता तुम्ही, लाईव्ह दर्शन घेऊ शकता देवीचे पद्मावतीचे. मधात जायला आपल्याला एंट्रीला म्हणता येत नाही. हाती म्हणजे एक प्रकारचं देवीचा रथच आहे. किंवा मंदिराची कमान आता इथे तर बघू शकता पद्मावतीची मूर्ती इथं आणून ठेवलेली आहे. एकदम आता मूर्ती म्हणजे सोन्याची मूर्ती आहे पूर्ण. आता पूर्ण काही क्लिअर दिसत नाही, पण पूर्ण सोन्याची मूर्ती आहे. ती मंदिराच्या बाहेर इथून कीर्तन अर्चनासाठी, पूजा अर्चनासाठी आणून ठेवलेली आहे. पाठीमागल्या साईडला तुम्ही दिवे पण लावलेले बघू शकता. आता इथून थोडंसं लांब असल्यामुळं तुम्हाला तरी दाखवतो तुम्ही, याच्या अगोदर झूम नाही होत. मंदिराच्या बाहेर इकडून समोर थोडंसं आणून ठेवलेलं आहे. ही मंदिराची कमान, ही मंदिराचं पूर्ण पहिली एंट्रेन्स आहे. आणि दुकानात तर तुम्हाला माहितीच आहे, दोन्ही साईडला प्रत्येक ठिकाणी आहेत मंदिराच्या समोर. इकडल्या बी पद्मावतीच्या बी मंदिरासमोर आपल्याला दुकान बघू शकता. आणि ही आहे एंट्रन्स, इथून आतमध्ये जाते दर्शन करून. मधात तर मोबाईल अलाउड नाही कुठल्याच मंदिरामध्ये. आणि तुम्ही एक बघू शकता पद्मावती देवीचं मंदिराची कमान पहिली, वरी कळस लावलेले आहेत, सहा कळस लावलेले आहेत. आणि तर पद्मावतीचे दर्शन घेऊन आल्यानंतर आता आपल्या इथलं जेवढं काही फिरण्याचं होतं किंवा इथलं खाली तिरुपतीमध्ये होतं ते पण झालेलं आहे. आता थोड्याच वेळात म्हणजे सहा वाजता आपल्याला इथून निघावं लागेल.
रेणिगुंटा जंक्शनसाठी. बघूया आता शेवटचा सगळे काही दर्शन झालेले आहेत आपल्या. दर्शन झाल्यानंतर आता पद्मावतीहून आपल्याला रेणगुट्याला जायचे, रेणगुट्याहून पुन्हा तिरुपतीला जायचे, कारण रेणगुट्याला जायचे. रेणगुट्याहून मग आपल्याला डायरेक्ट पुण्याला रेल्वे आहे. तिरुपतीहून बी आहेत, पण तिरुपतीहून कसं आहे, पुण्याला संध्याकाळी एक वाजता बारा वाजता तर आपल्याला पी एम टी भेटणार नाही किंवा बस कोणत्याही प्रकारची भेटणार नाही. त्यामुळे आपण संध्याकाळी इथून एक वाजता एक वाजून वीस मिनिटाला रेणगुट्याहून मदुराईहून पुण्या मुंबई जाण्यासाठी आहे ती गाडी. मदुराई मुंबईसाठी जाणारी त्या गाडीनं जाणार आहोत आपण, मदुराई मुंबई एक्सप्रेस. आणि संध्याकाळी एक वाजून वीस मिनिटाला आहे. टाईम झाला पाच वाजून वीस मिनटं झालेले आहे. माझं दर्शन होऊन जवळपास अर्धा ते एक घंटा झाला, जास्त वेळ नाही लागलं, एक पंधरा ते वीस मिनटं जास्त लागलं. आणि गोविंदापाशी बी तेच लागलं, पंधरा ते वीस मिनटं. हे ऑफ सीझन असल्यामुळे, उन्हाळ्यात दिवस असल्यामुळं हे काही इथं दर्शन लागत नाही, फक्त बालाजीमध्येच जरा जास्त लागलं, बारा ते तेरा घंटे लागले. तर चला आपण जाऊया आता रेणिगुंटा स्टेशनला.